Yes, be ready. Right. अध्यक्ष महाराज, परिच्छेद. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, शैक्षणिक आव्हान, राष्ट्रीय अभ्यासक्रम याबाबत वर्तमानपत्रे, आकाशवाणी व दूरदर्शन या प्रसिद्धी माध्यमांद्वारा आपण वेळोवेळी बरेच काही वाचले व ऐकले आहे. पण या संकल्पना अधिक स्पष्ट व्हाव्यात या हेतूने मी पुढील गोष्टी आपल्या विचारासाठी सांगू इच्छितो. पॅरा. आपण सर्वजण भारताचे नागरिक आहोत. आपल्या स्वतंत्र भारताची एक घटना आहे. या घटनेत ज्या प्रकारचा समाज कल्पिला आहे ती कल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी आज शाळांमधून शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना घटनेतील तरतुदींशी सुसंगत अशा प्रकारचे शिक्षण उपलब्ध होईल अशी परिपूर्ण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची बैठक ही घटनेतील तरतुदी व राष्ट्राने स्वीकारलेल्या राजकीय व सामाजिक जीवन प्रणालींवर अवलंबून असते. ही महत्त्वाची बाब आपण प्रथम लक्षात घेणे आवश्यक आहे. कोणत्याही राष्ट्राने स्वीकारलेले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे कायम स्वरूपाचे, चिरकाळ टिकणारे असावे अशी आग्रही भूमिका घेणे योग्य ठरणार नाही. कारण शैक्षणिक ध्येय सर्व काळासाठी सारखीच नसतात. सामाजिक शैक्षणिक गरजा या सातत्याने बदलत असतात. या बदलत्या गरजांच्या संदर्भात प्रचलित धोरण व पद्धती यांचे पुनर्विलोकन करणे व बदलत्या परिस्थितीला अनुसरून त्यांची आखणी करणे आवश्यक ठरते. पॅरा. या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणास अनुसरून जी राष्ट्रीय शिक्षण पद्धती आपणास अंगीकारावयाची आहे तिची वैशिष्ट्य लक्षात घेणे आवश्यक आहे. शिक्षणात सर्वांना समान संधी दिली जाईल. विद्यार्थ्यांचा व्यावसायिक विश्वाशी परिचय घडवून आणून त्यांच्यातील उद्योगशीलतेचा जास्तीत जास्त विकास केला जाईल. तसेच शैक्षणिक कार्यक्रमातून राष्ट्रीय एकात्मतेचा विकास घडविला जाईल. परिच्छेद. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण व राष्ट्रीय शिक्षण पद्धतीस अनुसरून राष्ट्रीय अभ्यासक्रमाचा शास्त्रशुद्ध असा आराखडा तयार करण्यात आला आहे. या राष्ट्रीय अभ्यासक्रमात विद्यार्थी हा केंद्रस्थानी मानला आहे. आज शाळेत शिकत असलेला प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनी म्हणजे भारताच्या मानवी संपत्तीचा एक भाग आहे, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. या मनुष्यबळाचा उपयोग भावी काळात राष्ट्रविकासासाठी होणे आवश्यक आहे. म्हणून या विद्यार्थ्यांमध्ये किमान अध्ययन क्षमता निर्माण व्हाव्यात अशा प्रकारची रचना यामध्ये केलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन, सहकार्य व मदत करण्याची वृत्ती या मूल्याची उत्तम प्रकारे जोपासना व्हावी, तसेच चिकाटी, सातत्य, श्रमनिष्ठा या गुणांची वाढ व्हावी अशी अपेक्षा यामध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. स्टॉप.